मागील महिन्याभरात अ, सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण पाच चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने दोन फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने अ, याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण पाच लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.